Friends, welcome back to my YouTube channel. आणि मी आता चाललेली आहे tuktukचा ओपन डे आज, त्यामुळं शाळेमध्ये चाललेली आहे. आणि tuktukला चल बोलते तर tuktuk काय येत नाही आहे, बाहेर गेला निघून. मी त्याला बोलली का तू जे काय नाटक करतो ना शाळेमध्ये, सॉरी घरी, तर तो शाळेमध्ये सगळा सांगणार आहे त्याच्यामुळं. तर तो घाबरलेला आहे आणि आता येणार नाही आहे तो. फ्रेंड्स, फायनली मी स्कूलमध्ये पोहोचलेली आहे आणि इथे भाषण चालू आहे. इथे आल्याच्या नंतर असं कळलं का इथं म्हणजे पेरेंट्स मीटिंग पण आहे असं नंतर कळलं. आधी फक्त एवढंच माहीत होतं का ओपन डे आहे म्हणून. आणि इथं मस्त असं भाषण चालू आहे आणि भाषण ऐकायला मला जाम कंटाळा येतो. मी सगळ्यात शेवटला बसले कारण मला व्हिडिओ बनवायचा होता आणि इथे व्हिडिओ बनवायला अलाउड नाही आहे, त्यामुळं चोरून चोरून व्हिडिओ बनवायला लागतं. आणि तुम्हाला समोरचं दाखवते मी दृश्य, बघा ना किती चोरून चोरून व्हिडिओ बनवावं लागतं, कारण एकदम वरती असं कॅमेरा करून व्हिडिओ बनवला सगळ्यांना कळेल समोर भाषण चालू आहे त्यामुळं. आणि हे सगळे पेरेंट्स वगैरे बसलेले आहेत भाषण ऐकण्यासाठी आणि मला काही इंटरेस्ट नाही आहे भाषण वगैरे ऐकायला. बघू शकता एक तास झालं मी भाषण ऐकते, मला एवढा वैताग आला ना ऐकून ऐकून. तेच तेच सगळीजण तेच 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 सांगतात, एकाच टॉपिकवरती बोलतात प्रत्येक टीचर लोकं. आणि फायनली भाषण संपलेलं आहे, सगळी चालले उठून आणि मी पण आता जाते बाहेर. आणि भाषण संपल्याच्या नंतर ओपन डे चालू आहे, आता कुठल्या म्हणजे माल्यावरती चालू आहे माहीत नाही. आणि मी फायनली बाहेर आलेली आहे क्लासच्या. क्लासमध्ये भाषण चालू होतं आणि बघू शकता मी बाहेर आलेली आहे, म्हणजे दरवाजात अजून <laughs> बाहेर नाही आली. आणि इथे पण व्हिडिओ सगळ्या म्हणजे अख्ख्या स्कूलमध्ये मला व्हिडिओ चोरून चोरून बनवावा लागलेला आहे. आणि सगळे असे म्हणजे वरत्या सॉरी वरच्या माल्यावरती बघावं लागेल जाऊन tuktukचा क्लास कुठे आहे. खालच्या माल्यावरती चालू होतं भाषण. आणि या बघा, ही बघा भाभी माझ्या पाठीमागे कशी बघते, स्माईल करते भाभी, पोच देते डायरेक्ट. आणि सगळी तोंडाकडं बघतात यावर व्हिडिओ बनवायच्या वेळी, त्यामुळं लाज वाटते यार थोडीशी. तरी पण यार लाजायचं काय आहे, मला कधी कधी लाज पण वाटते, कधी कधी असं वाटतं जाऊ दे कोणाला काय लाजायचं. सगळी तोंडाकडं बघतात व्हिडिओ बनवताना आणि जास्त करून भाभी लोकच दिसतील <laughs> जास्त करून भाभी लोकच दिसतील तुम्हाला. फायनली आता tuktukचा क्लास आलेला आहे आणि tuktuk काही शाळेत आलेला नाही आहे, I mean स्कूलमध्ये. आणि सगळे tuktukच्या क्लासमधली मुलं, त्याचे मित्र हा का सगळी मला विचारतात tuktuk कुठे आहे, विनय कुठे आहे, विनय कुठे आहे, असं सगळे विचारतात मला.
हे बघा त्याचे मित्र वगैरे हाय वगैरे करतात, विनय कुठे वगैरे विचारतात. तो काही आलेलाच नाही आहे, काय करणार. तो कंटाळा करून बसला आज शाळेमध्ये. त्याला माहिती आहे मी टीचरच्या समोर काय काय सांगेल ना त्याच्याबद्दल, तो काय काय गंध गोंधळ करतो घरामध्ये, म्हणून त्याच्यामुळे तो आलेला नाही आहे. आणि इथे टीचर <laughs> tuktukची ना क्लास टीचर, तिचा पण व्हिडिओ मी ना असा चोरून चोरून बनवलेला आहे क्लास टीचरचा. बघू शकता ते पेपर देतात आणि प्रत्येक विष विषयामध्ये ना चाळीसपैकी एवढे कमी कमी मार्क आहेत ना, मला दाखवायला पण मला लाज वाटते. आणि अक्षर पण एवढं घाणेरडं आहे ना, अक्षर बघून मला एकदम अशी उलटी येते मला त्याचं अक्षर बघून. हजार वेळा त्याला सांगितलं का अक्षर सुधराव, पण त्याचं काय अक्षर सुधारलं नाही आहे. सगळ्या याच्यामध्ये चाळीसपैकी चाळीसपैकी बारा, चाळीसपैकी एकोणावीस, वेगळे वेगळे म्हणजे बरेच कमी कमी मार्क आहेत. मला खरोखर लाज वाटते, तरी पण मिनी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आता पेपर चेक करून झालेले आहेत आणि मी घरी चाललेले आहे. स्कूलच्या बाहेर आले, I mean क्लासच्या बाहेर आलेली आहे, बघू शकता. आणि भरपूरच ऊन पडलेलं आहे. आणि मी आता उतरते खाली, खालच्या मालावरती जाते मी आणि तुम्हाला tuktukचा स्कूल दाखवते. मस्त असं दृश्य, मस्त असा व्ह्यू tuktukच्या स्कूलचा बघू शकता, किती मस्त असं स्कूल आहे आणि किती सुंदर असं दिसतंय. आणि फायनली मी घरी पोहोचलेली आहे आणि बघू tuktuk काय करतोय घरामध्ये. तो काही शाळेत आलेला नाही आहे. थांबा काय करतोय बघूया एक मिनिटात. tuktuk काय करतोय हा बघा कसा झोपलाय मस्त. त्याला मी शाळेत चल बोलली, हा नाटक करतो का रे ओय. मी याला शाळेत चल बोलली पण तो काही शाळेत आलेला नाही आहे, कारण मी टीचरला याचा सांगणार होते ना घरी काय काय नाटक करतो, त्याच्यामुळे तो आलाच नाही. मी एकटीच गेली होती. काय रे किती किती मार्क पडले तुला, म्हणजे काय काय तुने अभ्यास केला होता, तुला मार्क किती किती पडलेत माहिती आहे का तुला? हा चाळीस पैकी सतरा, चाळीस पैकी तेरा.
हा.
तुला लाज वाटत नाही का रे? हा लाज नाही वाटत?
कुठल्या सब्जेक्ट मध्ये?
हा भरपूर कमी कमी मार्क आहेत सगळ्यांमध्ये, कमी कमी आहेत.
मॅथ्स मध्ये किती आहे?
मी फोटो वगैरे काढलेले नाहीये.
पास आहे का फेल आहे बघ? पास आहे का फेल आहे?
लय मोठ्या मुश्किलीने तू काहीतरी, मला तर टीचरनी सांगितलं का तू पास नाहीयेस, मोठ्या मुश्किलीने तू हे झालेला आहेस.
काय बोलले
टीचरला? आणि मी सगळं सांगितलेलं आहे टीचरला.
टीचर? काय बोलले मग? हा,
हो येऊ दे बोलते शाळेत, सोमवारी दाखवते त्याला मी, म्हणजे उद्या उद्या.
सोमवारी का उद्या?
तू शाळेत काय दिवे लावलेस ना, तुला टीचर बरोबर उद्या करणार आहे. उलटा बोलतो ना, अजिबात अभ्यासाचा पत्ता नाही. टीचरनी काय काय सांगितलं, अजिबात त्याला हातामध्ये मोबाईल द्यायचा नाही. इकडे बघ ना, अजिबात त्याला हातामध्ये मोबाईल द्यायचा नाही, काही नाही. मी बोलली सारखा तो फ्री फायरसाठी मोबाईल मागतो, मी सगळं सांगितलंय.
काय सांगितलं?
फ्री फायरसाठी मोबाईल मागतो आणि मोबाईल नाही दिला ना तर तो मला डायरेक्ट उलटा बोलतो, उलटा मारतो, असं सगळं सांगितलंय मी.
ओय ओय, ते इकडं ये कसलं आहे?
सगळं सांगितलंय, नाही देणार मी.
कसलं आहे? मी जाळून टाकेल.
ते जाळून टाकशील तिकडं.
किती कमी मार्क पडले ना तर याला काहीच फरक पडत नाहीये. आणि जेव्हा तू शाळेत उद्या जाशील ना तेव्हा तुला समजेल मग टीचर काय करेल तुला, हा का? हा बरोबर, तुझं उद्या करणारे टीचर, टेन्शन घेऊ नको. तुझी किती कमी कमी मार्क आहेत तुला. फ्रेंड्स, मी जाम थकलेली आहे आणि स्कार्फ पण काढलेला आहे, बघू शकता उन्हातून आलेली आहे मी. आणि त्यामुळं तुम्हाला चला मी व्हिडिओ इथंच थांबवते. आणि बराच वेळ शाळेमध्ये जाऊन मी जाम थकले बसून बसून. तिथं मीटिंग पण होती, तिथं गेल्याच्यानंतर मीटिंग आहे असं समजलं. आधी फक्त मला एवढं माहीत होतं ओपन डे आहे. आणि चला मग चॅनलला सबस्क्राईब करा. चला bye bye, take care, bye.